तर कालचा हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये फायनलचा तीन नंबरचा मानकरी ते तर माहीतच असेल, आपला चिमण्या अमित शेठ यांचा आणि भुंगा ह्यांनी गाजवला. तर आज पण त्याच मैदानामध्ये एक नंबर नक्कीच करणार आणि सर्व गाजवून ठेवणार याच मैदान, कारण की इतकं स्पीड आहे ह्या चिमण्याला, काही सांगायच नको. आणि त्याच्याबरोबर होतं राजा, तुम्हाला तर माहिती आहेच, नवीन खरेदी उर्मिलाताई यांची आणि मित्रांनो परवाचीच नवीन खरेदी आदत. आणि या दोन नदीला इतकं स्पीड लागलं आणि आज पण मित्रांनो एक नंबर शंभर टक्के करणार, कारण की सेमीलाच इतकं स्पीड लागलेलं आणि त्याच्यावर ड्रायव्हर होते शाकीरभाई, म्हणल्यावर काय विषयच नाही सोडायचा मित्रांनो, एक नंबर नक्कीच होणार, कारण की इतकी स्पीड होतं ह्या गाडीला. तुम्हाला माहिती आहे अमित शेट यांचा चिमण्या मित्रांनो होता आणि सेमी क्रमांक सहामध्ये होता, तास क्रमांक मित्रांनो चारवरती ही गाडी पळाली. आणि परवाची नवीन खरेदी उर्मिलाताई यांचा हा राजा आदत, ह्या दोन नंदीने मित्रांनो सेमी गाजवून ठेवली सहावरची आणि तुफानी स्पीड लागलेलं एका ह्या सेमीला, तर काही सांगायचं नको. मन मात्र वाटते मित्रांनो आत्ता तर टॉपमध्ये असेल स्पीडमध्ये, तर आत्ता चिमण्या आहे, कारण की इतकं स्पीड आहे त्याला, तुम्हाला तर माहिती आहेच. कालच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पण गुलालामध्ये राहिलेला आणि आज पण नक्कीच ही जोडी एक नंबर करेल, कारण की इतकं स्पीड या जोडीला काही सांगायचं नको, कारण की मित्रांनो तुफानी स्पीड आहे आणि शंभर टक्केच एक नंबर करेल, गॅरंटी सांगतो, कारण की इतकं स्पीड आला कुणालाच मित्रांनो रेकॉर्डच तोडले सगळ्यांचं या चिमण्याने आणि डबल महाराष्ट्र केसरी झालाय चिमण्या, म्हणजे तुम्ही जोक नाही मित्रांनो ह्या चिमण्यात. मित्रांनो इतकं स्पीड आहे चिमण्याला, तुम्हाला माहिती आहेच, लक्ष्या मोठं लक्ष होतं ना, सेम टू सेम त्याच्यासारखं स्पीड आहे ह्या चिमण्याला आणि नक्कीच येणारा काळ पण गाजवून ठेवणार आहे आणि आत्तापर्यंत ठेवलाच आहे. आणि थोडीच मित्रांनो थोड्याच वेळात त्यांनी मित्रांनो इतकं काय काय केलं आहे ती सांगायची गरज पण नाही, तुम्हाला पण माहिती काय काय मालकासाठी मिळवून दिले. आणि आम्ही शेटने मित्रांनो खरेदी केली ते मित्रांनो अत्यंत म्हणजे भारी केली आणि त्याच्यासाठी मित्रांनो त्याला काहीच वाटत नसेल आणि इतकं स्पीड आहे त्यांना नंदीला. आणि आता सध्या मित्रांनो निम्म पैसे पण भेटले असते त्यांचं, कारण की तुम्हाला तर माहीत असेल प्रत्येक मैदानात जाईल तिथं गुलाल करतो म्हणजे करतोच ही चिमण्या, अशी दहशत आहे चिमण्याची. आणि पुन्हा एकदा हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये सलग दोनदा हिंदकेसरी होईल का ते आपल्याला थोड्याच वेळात कळेल. अखंड महाराष्ट्राचं ह्या लक्ष लागले या मित्रांनो नंदीवर, ती म्हणजे चिमण्या आणि उर्मिलता यांचा नवीन खरेदी तुम्हाला तर माहिती आहेच राजा, राजाने पण मित्रांनो काल तुम्हाला तर माहिती आहेच काय गाजवून ठेवले, काल पण फायनलला राहिलेला आणि तो टॉपच्या नंदी आज, त्यामुळे शंभर टक्का गुलाल आहेच आणि एक नंबर भेटणारच, कारण की दोन्ही पण टॉपच्या नंदींनी आज सर्व मैदानामध्ये धुमाकूळच घातला आहे आणि सर्व प्रेक्षकांच्या मनात ही जोडी अनेक अगोदरपासूनच बसलेली, अनेक बसणं बसलीच आहे, कारण की दोन नंदीला इतकं स्पीड लागलेलं भयंकर काही सांगायचं नको. त्यामुळे मित्रांनो फायनलला मात्र स्पीड ह्या दोन नंदीला बेकार लागणार आहे आणि तुफानी स्पीड लागणार आहे ह्या नंदीला, कारण की तुम्हाला आत्ताच सेमीला तर तुम्ही बघितलं असेल, सेमीला इतकं मित्रांनो गाडी पळाली आणि त्याच्यावर तुम्हाला तर माहिती आहे ड्रायव्हर कोण होतं, शाकीर भाई म्हणल्या काय विषयच नाही. आणि शंभर टक्केच आता एक नंबर होईल, कारण की तुम्हाला स्पीड माहिती आहेच. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका, कारण की आपल्या व्हिडिओ मित्रांनो आपल्या अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करत असतो आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या येत असतात, त्यासाठी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि चिमण्यासाठी आणि राजासाठी एक चांगली कमेंट करा आपल्या हा चिमण्या आणि राजासाठी, कारण की राजाने राजा आणि चिमण्याने आजचं मैदान आणि कालचं मैदान गाजवून ठेवलेलं आहे. तर चांगली एक कमेंट त्या दोन नंदींसाठी मित्रांनो करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.